नमस्कार, आज 7 जुलै 2024. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यात आज पाऊस सक्रिय होण्याचे संकेत आहेत. तर कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचाही इशारा दिला आहे. यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे. यामध्ये धुळे, जळगाव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकऱ्यांनी सावधान राहावे असेही हवामान विभागाने म्हटले आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.